हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. 3-4 दिवसापासून माझी खूपच तब्येत खराब होती. घराकडे काही लक्षच देता आलं नाही, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण आहो करत होते. मला काही होतच नव्हतं. थंडी आणि ताप आलेला तुम्हाला तर माहितीच होतं. त्यामुळे की एक घराकडे लक्ष तर देता आलंच नाही. बेडरूमची तर बँड वाजलेली होती. म्हणलं चला आता स्वच्छता करून घेऊया. मग घेतलं सगळं बेडरूम आवरायला. तसं खिडकीमध्ये माझ्याकडे काही ड्रेसिंग टेबल नाही, कबड नाही, काहीच नाही आहे. त्याच्यामुळे खिडकीमध्ये मी असं माझं जे डेली यूज करते त्या वस्तू ठेवलेल्या असतात आणि ते रोजच्या रोज साफ करत असते. पण 3-4 दिवसापासून काही स्वच्छ केलेलं नव्हतं. मग खाली जे सामान ठेवलेलं आहे बॅग्समध्येच माझे कपडे वगैरे अरेंज केलेले असतात. मग तो पण सगळा पसारा झालेला होता. तर सगळं स्वच्छ करून घेऊया म्हणलं. मग सगळे बॅग वगैरे साईडला केले आणि मस्त असं सगळं झाडून काढलं आणि झाडून काढून घेतलं. आणि त्यानंतर जे वरचे कपडे होते आणि बॅगवरती पण कपडे वर खाली झालेले होते ते पण म्हणलं सगळं व्यवस्थित करून घेऊया. मग काय बॅगमधले कपडे काढून मस्त अशा घड्या घालून घेतल्या आणि छान असं सगळं ऑर्गनाईज करून घेतलं. कसं ना घर नीटनेटकं व्यवस्थित असलं ना तर आपल्याला पण बरं वाटतं आणि घर पण असं म्हणजे सगळं अस्ताव्यस्त झालेलं असलं की हां आणखी आपल्याला पण खराब वाटायला लागतं. तर त्याचमुळे मी हे सगळं करायला घेतलेलं. थोडं बरं वाटलं की चालूच असतात असे. आणि त्याच्यात आज आहो पण घरी होते, मग की यांना ते सांभाळायला होते, त्यामुळे मी हे सगळं करू शकलेले. मग घरातले कामं पण करायची होती आणि सोबतच बेडरूम पण आवरायचं होतं. म्हणलं आज फक्त बेडरूमच आवरून घेऊया आणि जर जमलंच तर हॉल पण आवरू, पण काय आहे ना नाही जमलं. मग मस्त अशा सगळ्या घड्या घालून घेतल्या. आणि हे जे अंथरूण आहेत ना म्हणजे चादरी, मी त्या धुवून ठेवलेल्या होत्या. मग त्या पण वरतीच होत्या. म्हणलं आता त्या पण मस्त अशा पोत्यामध्ये भरून ठेवूया, कारण आता शिफ्टिंग पण करायची आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित अरेंज करून ठेवलं तर नंतर मग आम्हाला शिफ्टिंग करण्यामध्ये डिफिकल्टी पण येणार नाही, कारण सगळ्या वस्तू पॅक असल्या की कसं फक्त उचलायचं आणि नेऊन ठेवायचं एवढंच राहणार. मग ते तर करून झालेलं. आणि मग बास्केट, माझ्या ह्या बास्केटमध्ये कियांचे सगळे कपडे आहेत, तुम्हाला दाखवेल मी लहानपणीचे सगळे त्याचे कपडे तसे ठेवलेले. आणि ह्याच्यामध्ये कियांचे नवीन कपडे आहेत ते पण कियान काय करतो ना रोज खेळत असतो आणि त्याच्यातले सगळे कपडे काढून फेकत असतो, त्याचं सुरूच असतं ते तुम्हाला तर माहितीच आहे. मग ते पण मस्त असं सगळं व्यवस्थित घड्या घालून ठेवलेल्या. सकाळी सकाळी उठले, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर माझं हेच काम सुरू झालेलं बेडरूम क्लीन करण्याचं. म्हणलं परत खूप वेळ होऊन जातो आणि नंतर मग परत परत तब्येत खराब झाली तर, कारण मला अचानकच थंडी वाजून येत आहे. म्हणजे थोडं बरं वाटलं की परत तसंच होतंय, का होतंय काय माहिती नाही आहे. मग मस्त की यांचे कपडे असे रचून घेतले आणि त्याच्यानंतर ह्या बॅगमध्ये माझ्या सगळ्या साड्या आहेत, तर ते पण सगळं विस्कटलेलं होतं. म्हणलं ते पण का व्यवस्थित करून घेऊया.
आणि त्याचबरोबर भिंतीवरची धूळ वगैरे पण साफ करून घेत होते आणि बॅगवर धूळ जमा झालेली होती, म्हणलं कपड्याने ते पण स्वच्छ करून घेते. मग मस्त असं कपड्याने सगळं पुसून घेतलं आणि स्वच्छ करायला लागले आणि साड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल ना तर मला कमेंट करा. साड्या आणि ब्लाऊजचं कलेक्शन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर तरी पण इथे माझ्या अशा बऱ्याच साड्या माझ्या सासरी आहेत आणि माहेरी पण माझ्या साड्या आहेत. एवढ्या साड्या काही मी घालत नाही, त्यामुळे त्या तिकडेच ठेवलेल्या. आणि इकडे मोजक्या मोजक्या आणलेल्या साड्या आहेत, तरी पण भरपूर आहेत. तर दाखवेल मी तुम्हाला सगळं ज्यावेळेस नवीन घरामध्ये शिफ्ट होईल ना, मग त्यावेळेस मी सगळ्या माझ्या वस्तू घेऊन येईल, मग त्यावेळेस तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करेल. मग बॅग वगैरे मस्त पुसून घेतली आणि त्याच्यावरती सगळं अरेंज करून घेतलं. बॅगची चेन खराब झाली आहे ना, त्यामध्ये धूळ जाऊ नये म्हणून हा माझा ड्रेस म्हणजे जो मी यूज करत नाही तर तो झाकून ठेवला, म्हणजे बॅगमध्ये ना धूळ जाणार नाही आणि त्यांनी कपडे खराब होणार नाही. आणि त्यानंतर ना ह्या बॅगमध्ये आहे ना ते सगळे स्टोरेजचं ठेवलेलं आहे, तर मग ते पण काढलं. आणि ती जी तुम्हाला बॅग दिसती ना ब्लॅक कलरची, तर त्यामध्ये माझ्या मम्मीने कियांसाठी ब्लँकेट घेतलेली, म्हणजे त्याच्यावरती सू जरी केली ना ॲब्झॉर्ब होते, त्याच्यावरती ओलं राहत नाही, अशी आहे, छान आहे. आणि इथे मी सगळं माझं म्हणजे मेकअपचा बॉक्स आहे बँगल्सचा, तो पुसून घेते आणि त्याच्यामध्ये पण सगळ्या बँगल्स वगैरे व्यवस्थित अरेंज करून घेत होते. आणि ही नेल पेंट <laughs> सुकून गेलेली होती आणि बरंचसं मेकअपचं सामान पण फेकून दिलेलं. आणि ह्या जे आहे ना फ्लावरचा सेट, तो डोहाळे जेवणाच्या वेळेस घेतला होता. पण काय झालं ना की यांचं ज्यावेळेस मी बोरनान केलं होतं तर त्याच्यासाठी मी घरी ज्वेलरी तयार केली होती, तर त्या फुलांचा वापर करूनच मी ज्वेलरी तयार केली होती. आणि मी काय करते आणि कियान मागे राहणार का, मग तो पण आला आणि आहोंनी पण मला मदत केली नंतर सगळं अरेंज करण्यामध्ये. मग पटकन सगळं आवरून घेतलं, ते आल्यावर थोडंसं लवकर हेल्प पण झाली मला. आणि मग घर वगैरे झाडून घेतलं छान असं. मग तेवढं आवरल्यानेच एवढं छान आणि फ्रेश दिसायला लागलं ना, कसं ना म्हणजे व्यवस्थित पसारा ठेवला ना तर पसारा पण दिसत नाही. आणि मी रात्रीच नाही का चणे भिजायला घातलेले होते, काळे चणे असतात ना ते. मग इकडे आवरते तोपर्यंत कुकरला लावून घेतलेले आणि शिजून घेतलेले. काही नाही, फक्त एक तमालपत्र टाकलेलं आणि दोन नाही चिंच टाकलेली, म्हणजे चिंच याच्यासाठी टाकलेली, आमसूल नव्हते आणि आंबटपणा येतो आणि छान लागतात, त्याच्यासाठी मग चिंच टाकून शिजून घेतलेलं आणि मीठ टाकलेलं आणि मस्त असे 3 शिट्ट्या मारून शिजून घेतलेलं. आणि इकडे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला, कढईमध्ये तेल तापून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे मस्त असे तडतडू दिले. त्याच्यानंतर 2 लवंगा टाकल्या आणि कांदा मस्त टाकून घेतला आणि फ्राय करून घेतला. आणि तिकडे कांदा आणि फ्राय होतोय तोपर्यंत काय केलं, आणखी 2 कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला आणि हे सगळं मस्त असं मोठ्या आकारात कट करून घेतलं. मला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं होतं आणि हे पण मी टाकलं कढईमध्ये आणि त्याला मस्त असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे सगळं मस्त असं टाकून घेते आणि तेल सुटेपर्यंत परतून घेते. खूप छान लागतात मला हे ना चणे. लहान होते ना मी त्यावेळेस आम्ही गणपती बसायचे तर मिरवणुकीत जायचो म्हणजे गणपती बघण्यासाठी. तर भंडाऱ्यामध्ये ना द्रोणमध्ये द्यायचे, तर इतकं आवडायचं ना मला ते. तर <laughs> म्हणलं आता गणपती पण बसलेले आहेत आणि आपण आज हेच करूया. त्यासाठी रात्री चणे भिजायला घातलेले आणि काय नाही एवढे टेस्टी लागतात ना, तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यामध्ये काय टाकलेलं, लाल मिरची पावडर, चना मसाला, धनिया पावडर, हळद, बस एवढंच टाकलेलं आणि थोडंसं पाणी टाकून मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग पाणी टाकून तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये शिजवलेले चणे टाकून घ्यायचे आहेत आणि सगळं मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी पण टाकायचं. आणि मी जे पाणी टाकलं आहे ना, जे चणे शिजताना पाणी टाकलं होतं ना आपण, तर तेच यूज केलेलं आहे. चिंच पडली होती तर चिंच तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ठेवू शकतात, नाही तर काढून टाकायची. तर मी काढून टाकलेली आणि मस्त पाणी वगैरे टाकून मीठ टाकून चणे शिजायला ठेवलेले आणि लसूण पण टाकलेला बरं का, ते सांगायचं विसरलेच मी. आणि नंतर मस्त असं किचन वट्टा पण स्वच्छ करून घेतलेला. लगेचच्या लगेच कामं केले ना तर स्वच्छ दिसतात. आणि मग अशा प्रकारे माझे चणे बनून तयार झालेले होते. तर खूप टेस्टी झालेले होते, खूपच टेस्टी झालेले होते. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. चणे होत होते तोपर्यंत मग मी कपडे धुवायला बसलेले, कपडे वगैरे धुवून झालेले. आज एवढे कपडे काढलेले ना, कारण मी फक्त ओले कपडेच धुवत होते 2-3 दिवस आणि आज आता सगळे कपडे काढलेले. तर आज मी कपडे धुवत होते त्यावेळेस वातावरण मस्त होतं, म्हणजे वाटलं नव्हतं पाऊस येईल. आणि कपडे धुवून झाले की पावसाची सुरुवात झाली. म्हणलं आज काय कपडे वाळायचं नावच घेणार नाही. मग कपडे वाळून झाले, बाकीचे कामं पण झाले आणि मग जे पेटपूजाची वेळ होती, मग इथे मस्त असं गार्निश करून घेतलं. आहोंनी कांदा बारीक कट करून घेतला होता, खूप छान कट केला होता त्यांनी. आणि मग मी अशी प्लेट सजवली आणि मस्त आम्ही एन्जॉय केला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.